महाविकास आघाडीचा उद्या मोर्चा आहे गेटवे ऑफ इंडिया या ठिकाणी आणि याच विषयांवरती माझ्यासोबत बोलण्यासाठी खासदार अरविंद सावंत जे आहेत. सर, काय सांगाल, मोर्चाला अद्याप परवानगी मिळाली नसल्याची माहिती मिळत आहे, काय सांगाल?
मला हे बघा, माझं असं म्हणणं आहे, पोलिसांनी त्यांचं काम करू द्या ना. इंग्रजांच्या काळात पोलिसांनी परवानगी देऊन आम्ही स्वराज्य मिळवलं असं एकदा सांगून टाका. नाही, शेवटी आंदोलन आंदोलन आहे. परवानगी देणं की न देणं किंवा त्याच्यावर त्यांना काय करायचं त्यांना करू द्या त्यांचं काम. आम्ही आमची जबाबदारी घेतली की नाही, आम्ही त्यांना परिसर पत्र दिलंय, त्यांनी आम्हाला कुठेही लेखी नकार दिलेला नाही. उगाच त्यांच्यावर आणखी प्रेशर कशासाठी आणता, नकार दिलेला नाही. सौहार्दानं त्यांच्याशी संवाद झाला, त्यांनी उलट मला विचारलं कसं कसं करणार आहोत, पण नाही, त्यांना वाटलं शांततापूर्ण आहे ना. शेवटी महाराष्ट्राच्या दैवताचा अपमान झाला, आमच्या आस्थेचा, आमच्या अस्मितेचा, आमच्या जगण्याचा अपमान आहे. तुम्हाला सांगतो खरं तर हे ते बघत जगत आलो आम्हाला. वंदनीय शिवसेना प्रमुख केवढं म्हणजे इतकं कोरलं कुठल्याही राजकीय पक्षाने केलं नसेल ते काम वंदनीय शिवसेना प्रमुखांनी केलं. शिवसेनेचं व्यासपीठ म्हणजे शिवप्रभूंचा पुतळा, त्याला अभिवादन केल्याशिवाय कुठलीही सभा, कुठलाही कार्यक्रम आमचा कधी झाला नाही. इतकं ते आमच्या रक्तामध्ये भिनलेलं आहे, उभ्या महाराष्ट्राच्या रक्तात भिनलेलं आहे ते. आणि मग त्याचा जेव्हा अपमान होतो तेव्हा सुद्धा आम्ही टाळकरी भजनं करत बसायचं असं तुमचं म्हणणं आहे का? जो समाजामध्ये एक प्रचंड संताप आहे, आदरणीय उद्धवजी ज्या पद्धतीनं गेल्या दोन तीन दिवसामध्ये बोललेले आहेत त्यातला प्रत्येक शब्द न शब्द बघा, लावारसासारखा येतोय तो बाहेर. इतकं आग पाकड होते की का परत ते कलावंतांचं घर आहे, ठाकरे कुटुंबीय कलावंत आहेत, त्यांना त्यातलं सगळंच कळतं ना. म्हणजे पुतळ्याचं प्रपोर्शन पासून सगळ्या गोष्टी असतात त्या. आणि म्हणून पुतळा कसा असावा, त्यांनी कसं पुढच्या पिढीला त्याच्यातनं चैतन्य मिळालं पाहिजे, उर्मी मिळाली पाहिजे, जाणीव मिळाली पाहिजे, या सगळ्याचा विचार त्या पुतळ्यांमध्ये असतो. इतकं बारकाईने आणि जीवा जीव ओतून त्याकडे पाहणारे आहोत आम्ही. पुतळाच नाही आहे तो, या देशाला स्वराज्याचं स्वप्न दाखवणारी जिजाऊ आणि साकार करणारी शिवप्रभू, हे सोपं आहे का तुम्हाला वाटतं? इतक्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये स्वराज्याचं स्वप्न बघणं, त्या शिवप्रभूंचा अपमान होतो. त्या उभ्या महाराष्ट्रातल्या संवेदना इतक्या भयानक आहेत, त्याला वाव देणं आवश्यक आहे. आणि तो आदरणीय उद्धवजींनी त्याचं नेतृत्व महाविकास आघाडी एकत्र येऊन या सगळा आंदोलन उद्या करणार आहे.
एकूणच पाहिलं तर काल पंतप्रधान मुंबईत होते, त्यांनी या संपूर्ण घटनेबद्दल माफी मागितलेली आहे. स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणतात एकदा नाही तर हजार वेळा डोकं टेकवायला तयार आहे. अजितदादांनी देखील माफी मागितलेली आहे. कुठेतरी राजकारण होत आहे असा देखील आरोप मुख्यमंत्री एकनाथ शिंदे करताना पाहायला मिळत आहे.
दुर्दैव आयुष्यभर राजकारणी कशाला गेला होता विचारा ना, मग राजकारण म्हणून गेला ना.
ते काय केलं, ते राजकारण नव्हतं का? भारतीय जनता पार्टी ही कीड आहे महाराष्ट्र देशाला लागलेली. चोवीस तास देश, दिवसाचे चोवीस तास तीनशे बासष्ट दिवस फक्त सत्ता राजकारण याच्या पलीकडे दुसरा विचार करतच नाही ते कधी. समाजकारण हा त्यांचा विषय नाही. छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यासाठी टाहो फोडतोय मी लोकसभेत. आम्ही आमच्या पूर्वीच्या व्हिक्टोरिया टर्मिनसला छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस नाव दिलं. त्याच्या मुख्यालयासमोर सिंहासनाधिष्ठित छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवावा ही मागणी घेऊन मी गेली दहा वर्ष आठ वर्ष भांडतोय, तर देत नाहीत. मग वल्लभभाई पटेलांचा पुतळा कसा लागतो? आम्हाला तेही आदरणीयच आहेत, पण तिथं पुतळा लागताना नियम आडवे येत नाहीत. आमचा महाराजांचा पुतळा लागताना नियम आडवे येतात आणि माफी मागता. दांभिक उद्याच्या निवडणुकीसाठी माफी मागली का? अगोदर का नाही बोललात? आणि ते देवेंद्र तर अजून बोललेले नाहीत हो. काय भारतीय जनता पार्टी, छत्रपती के शिवा आशीर्वाद, भाजपा के साथ. म्हणजे महाराष्ट्राची काय सांगू, अक्षरशः विदीर्ण अवस्था आहे आता. छत्रपती शिवरायांचा कारभार कसा होता, आमच्या मुलीबाळी सुरक्षित नाहीत असा कारभार करणारी माणसं छत्रपती शिवरायांचं नाव घेता, माफी मागता विधानसभेच्या निवडणुका तोंडावर ठेवून. मग ती जाहीर का नाही केली अगोदर निवडणूक, ते पहिलं सांगा ना. शिवरायांना मानता, लोकसभे लोकशाहीला मानता, संविधानाला मानता, म्हणजे जाहीर का नाही केलं त्याचं उत्तर द्या ना पहिलं.
त्या ठिकाणी त्या ठिकाणी जे घडलं त्या दिवशी, म्हणजे स्वतः आदित्य ठाकरे ज्यावेळी गेले होते त्यानंतर नारायण राणेंची जी भाषा होती एकूणच दादागिरीची भाषा होती, कसं पाहता त्या एकूणच वक्तव्यांकडे?
आता बोललो, भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रात लागलेली कीड आहे, ती कोणाकोणाला घेते याच्यातलं कळलं? ह पार्टी विथ डिफरन्स असं म्हणणारी, असा म्हणणारा पक्ष, त्या पक्षातील अतिशय सुसंस्कृत नेतृत्व असणारी माणसं ती हरवली हो केव्हाच. अशा लोकांना घेऊन ते आपला कारभार करतात. म्हणजे विचार करा त्यांच्या पक्षाचे हाल काय आहेत ते. म्हणून आपण विचार केला पाहिजे की आपण कोणाला सोबत घेऊन जात आहेत ते पहा. छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं तो कोसळल्यानंतर ते छायाचित्र बघवत नाही बरं का, ते सोशल मीडियावर आलं तेव्हा सुद्धा पाण्याने डोळे डबडबले. पुतळा नाही पडला, आमची अस्मिता, आमची आस्था धारातीर्थी पडलेली दिसली आम्हाला. आणि अशा वेळेला जर आदित्यजी ठाकरे किंवा आणखीन कोणी नेते जरी गेले असतील तर ते स्वागत करायला पाहिजे, सांगायला पाहिजे या मी तुमच्या सोबत येतो, तुमच्या आणि माझ्या संवेदना सारख्या आहेत. कोण तुम्ही? माझ्या जिल्ह्यात, तुमच्या वळपाचा जिल्हा आहे का? कोणाचा जिल्हा?
कोणाचा जिल्हा मालक आहात का तुम्ही? का तुमच्या घरात येतोय आम्ही? येवा कोकण आपलंच असा या वाक्याला किती छेद देणारं वर्तन आहे ते बघा ना, म्हणजे कळेल. ही संकुचित कपटी माणसं, कुटील माणसं, कारस्थानी माणसं घेऊन तुम्ही कारभार करताय. जनाची नाही मनाची तरी लाज बाळगा जरा तरी.
दुसरीकडे आपण पाहतोय महायुतीत विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती जी काही जागा वाटप वाटपावरनं भांडणं सुरू आहे ते देखील पाहायला मिळते. मात्र कालचं तानाजी सावंत यांचं विधान हे देखील लक्षणीय आहे. राष्ट्रवादीसोबत बसण्यास एकूणच कुठेतरी मन जड करत असल्याचं ते म्हणतात.
मन जड कर म्हणा, काय शब्द वापरले ते मला माहिती नाही, ते ऐकलेत मी आता परत ओकारी येते वगैरे असं बोललेत काय काय. त्यांच्या आई वडिलांची क्षमा मागून म्हणतो, काय तुम्ही पुत्राचं नाव ठेवलं तू, असा पुत्र होऊ नये असं वाटतं. कुठे तो तानाजी आणि कुठे हा हा तानाजी नाही अनाजी आहे. चुकून त लागला असेल कदाचित. कृतज्ञ माणसं आहे ती, न बोललेलं बरं. अजितदादा पवारवर विषय सोडून द्यावं. एकूणच वर्तन, अहंकार आणि कृतज्ञता यांचा मिलाप म्हणजे ती माणसं आहेत सगळी.
तर दुसरीकडे एबीपी माझाने एक रिॲलिटी चेक केला होता. मुंबईतल्या महत्त्वाच्या रुग्णालयांमध्ये जाऊन सी टी स्कॅन आणि एम आर आयसाठी महिनोन महिने तारखा मिळत आहेत. अनेक ठिकाणी एम आर आयच्या मशीन्स बंद आहेत. याकडे कसं पाहता, रुग्णांचे मोठ्या प्रमाणात हाल होताना पाहायला मिळत आहेत.
लुटाना महापालिकेला, लुटारे महापालिका लुटारे असा एकमेव कारभार सुरू आहे. भिंती रंगवता, थोबाडं रंगवता. माणसाच्या गरजा काय आहेत? झाडांना रंग देता, त्यांना दिवे लावता, दिवाबत्तीवर आणखी दिवे लावता. काय कारभाराचे दिवे लावलेत पाहिलं का? तुमच्याच प्रश्नात उत्तर आलं. एवढा पैसा असणारी महापालिका, तिला दोन चार हजार कोटी कोटीला लुटली तर आहे. तुम्हाला साध्या साध्या गोष्टी ज्या प्राथमिक गरजा आहेत त्यावर मी स्वतः, आमच्यासोबत माझे आमदार अजय चौधरी, दगडूदादा सकपाळ, आमचे सगळे नगरसेवक, माजी महापौर, आम्ही सगळ्यांनी मिळून के एम सी हॉस्पिटल समोर निदर्शनं केली होती, आंदोलन केलं. आम्हाला लिखित साहेब ताबडतोब करतो आम्ही, दोन महिन्यात करू, तीन महिन्यात करू. आता लोकांना वर्ष वर्षावर वाट पाहावी लागते. के एम हॉस्पिटलची तर हॉस्पिटलचीच काळजी घेतली पाहिजे. तिथल्या डॉक्टरांचं कौतुक आहे, तिथल्या सगळ्या सेवेकरांचं कौतुक आहे. इतका प्रचंड दबाव त्या हॉस्पिटलवर असतो की विचारू नका. रुग्णांची बापरे इतकी गर्दी असते की विचारू नका. त्या ह्याच्यात ते काम करत असतात. त्या डॉक्टरांबद्दल तर आस्था आहे, पण त्यांना लागणाऱ्या सुविधा न देणारी महापालिका, हा काय मुंबई महापालिकेचा भूषण आहे का हे?
महानगर
नायर असू द्या, किंवा आणखीन के एम असू द्या.
महानगरपालिकेच्या एकूणच अर्थसंकल्पात कोट्यावधी रुपयांची तरतूद ही आरोग्य विभागासाठी करण्यात येते, मात्र नायर विभाग असो त्या ठिकाणी एम आर I बंद आहे. के ई एम मध्ये तर एका वर्षानंतर एम आर आयची अपॉइंटमेंट मिळत आहे, ही किती गंभीर आहे.
तुमची टॅगलाईन किती सुंदर आहे, उघडा डोळे, उघडा ना डोळे. आता काय म्हणजे मला सांगा, तरतूद ही तरतूद कुठे के-, केल्यानंतर त्याची, त्याचा पाठपुरावा करणं, त्याचा त्या तरतुदीचा उपयोग करून घेणं, याला कोण लागतो? नगरसेवक आहे का? लोकशाही आम्ही नॅरेटिव्ह केलं, नॅरेटिव्ह म्हणे बघा लोकशाहीचा कसा गळा घोटला जातोय तो. अडीच तीन वर्ष होऊन गेली हो मुंबई महानगरपालिकेला, नगरसेवक नाही शहरामध्ये. ते बिचारे माजी नगरसेवक आहेत ना, ते आजही तसेच कष्ट करत असतात, पण मग त्या नगरसेवकांना किंमत नाही आणि तिकडचा पालकमंत्री घरात घुसलाय. हा आनंदच आहे सगळा. त्या महापालिकेच्या शंभर वर्षाच्या इतिहासात घडलं नाही आणि पुन्हा ह्यांना भूखंड वाटप सुरूच आहे. तिथला क्लब घेऊन गेले, आता बंदराची जवळची जागा जमीन देतात. आमच्या माझ्या एका संस्थेने आता दहा अडीच चार वर्ष होत आली, आम्ही काय काम करतो, मी कधी डांगोरा नाही पिटला, नाही दिला आम्हाला. महापालिकेची शाळा मागितली, नाही दिली. मग यांना कसं बसतो चौकटीत सगळे नियम पडल्यात ना. रिकामी शाळा द्या ना, नसेल आम्ही करू शकतो, परत घ्या, काढून घ्या. पण त्या वास्तूचीही वाट लावतात आणि तिचा सदुपयोगही करू देत नाहीत. असले हे, हे कारभार, राज्यकारभार करणारी माणसं आहेत ती. म्हणून त्या औषधांवर, त्या मशीन्सवर, सिटी स्कॅन असेल, एम आर I असेल, हे आता अधिक पाहिजेत. एक एक नव्हे, दोन दोन तीन तीन एम आर I असायला पाहिजे. इतकी गर्दी असते या हॉस्पिटलला. पैसे नाहीत, हा मग पैसा आहे, लुटतोय ना आम्ही. तुमच्यासाठी थोडाच आहे, आमच्यासाठी येतो, लुटा. पण मुंबईच्या जनतेने सुद्धा या ह्या गोष्टी विसरता का म्हणे. लाडकी बहीण आठवते का रे? बहीण आजारी पडली तर एम आर I नाही बरं का, बहीण आजारी पडली तर सी ए सी टी scan नाही. ढोंग आहे सगळं निवडणुकीच्या तोंडावरचं. सावध व्हा.
तर नक्कीच या ठिकाणी सूचक इशारा हा अरविंद सावंतांनी दिलेला आहे, सावध व्हा. आणि ज्या पद्धतीने हा संपूर्ण कारभार चालू आहे यावरती देखील प्रश्न उपस्थित केलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अनुप रस्तोगीसह मी सूरज सावंत, एबीपी माझा, मुंबई.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.